सोशल मीडियावर रोज नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होतात. काही मनोरंजक असतात तर काही व्हिडिओंना पाहून धक्का बसतो. सध्या असाच एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतो आहे, ज्यात एका बैलाला जाणून बुजून कारखाली चिरडून मारल्याचे दिसते आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी आरोपी विरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की रस्त्यावर एक बैल हळूहळू चालत आहे. काही वेळानंतर त्याच्या मागून येणाऱ्या बोलेरो गाडीने आधी बैलाला टक्कर मारली, ज्यामुळे बैल खाली पडतो. त्यानंतर गाडीचा ड्रायव्हर परत येऊन रस्त्यावर पडलेल्या बैलाच्या अंगावरून कार चढवतो. ही थरकाप उडवणारी घटना राजस्थानच्या सीका जिल्ह्याशी संबंधित असल्याचे सांगितले जात आहे. आपल्या गाडीला बैलाने साईड दिली नाही म्हणून गाडीत बसलेल्या तरुण खोडकर मुलांनी त्या बैलाला थेट धडक दिलेली आहे. पुढे तो बैल चालत आहे, त्याच्या मागून जोरात कार आणलेली आहे आणि परत बोलेरोने त्या बैलाला जोरदार धडक दिलेली आहे. या जोरदार धडकेत तो बैल रस्त्याच्या कडेला खाली पडतो. परत ते मुलं कार मागे घेतात आणि परत खाली पडलेल्या बैलाच्या अंगावर आणतात. हे बघून सण आजूबाजूचे लोक आरोळ्या मारायला सुरुवात करतात. हे बघून त्या गाडीतील मुले खाली उतरतात आणि लोकांच्या आरोळ्या बघून सण आणि त्या बैलाला तळपता बघून सण ते मुलं जोरात कार बोलेरो कार नेऊन सण पळून जातात. मित्रांनो, हा अमानवीय व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या मुलाने ज्या प्रकारे असे बैलाला टक्कर मारलेली आहे हे बघून सण नेटकरी सोशल मीडियावरती संताप व्यक्त करत आहेत. हा व्हिडिओ एक्स अकाउंटहून नेहराजी सत्याहत्तर या एक्स अकाउंटहून शेअर करण्यात आला असून आतापर्यंत दोन लाखाहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. लोकांनी या क्रूर घटनेवर संताप व्यक्त केला आहे आणि विविध प्रकारच्या प्रतिक्रियाही दिल्या आहेत. अनेक युजर्सनी आरोपींना कडक शिक्षा देण्याची मागणी केली आहे. एका युजरनं म्हटलेलं आहे, अशा मुक्या जनावरांना या मुलांनी मारून त्यांना काय भेटलं असेल? तर एका दुसऱ्याने म्हटलं आहे, बैल तर आपल्या साईडने चाललेला होता, याला कार थोडी साईडला घेऊन सण पुढे काढायची होती ना.